सुटला या मैदानातला गट क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
हॅलो.
कोण होतोय सेमीसाठी पात्र?
हा, सांगतो सांगतो, हा सांगतो.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक नऊचा निकाल तास क्रमांक तीन मधून झाली गाडी स्वराली संदीप मात्रे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा पक्षा पळाला आणि पक्षासोबत कोण पळाले तेवढे नाव सांगून जा. पक्षा आणि मुन्ना सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. माग गट आहे, माग गट आहे, दहावा गट माग आहे. वळवा दहा वळवा दहा मध्ये एकला जर्मन ग्रुप आरफळ सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव.